मॉम, हा माझा मित्र आहे इज्या. अच्छा, हा आहे का इज्या? ये रे बापू, ये. आलाच तर आहे तो घरात, मग काय ये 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 म्हणून राहिली? तू चुप बस रे, पाहुण्यांनी असंच म्हणावं लागते. हो काकू. तू सतरंजी टाक तोवर मी जेवणाचा आणतो. मी ना तुले सतरंजी टाकायला लावली तर सोफ्यावरच बसला तू, सोफा खराब होईन तर. आम्ही का लहान आहे का सोफा खराब करायला? दे इथंच. जेव रे बापू. हो जी काकू. बापरे, तवाचा किती खाऊन राहिला हा पोरगा, बारीकच दिसते पण किती खादाड आहे. राहू द्या काकू, आता chiken नको वाडा, भात भातच वाडा. भातच वाढावं लागेल आता. दोन किलो chiken तर तुम्ही एकट्यानंच संपवलं. मॉम, असं तोंडावर कोणाला बोलाव नाही. तोंडावर नाही बोलाव तर का कराव? तू तेव्हाचा गोष्टी सांगून राहिला, त्यानं दोन किलो chiken संपवलं, माझ्यासाठी एवढंसं chiken नाही वाचलं आहे. असे खादाड मित्र याच्यानंतर घरी नाही आणायचे बिलकुल.